नमस्कार, मी अपेक्षा ABS न्यूजमध्ये स्वागत करते. गिरड राम मंदिरामध्ये टिपू सुलतानचा पुतळा बसू असे विधान केल्याने हिंदूच्या भावना दुखावल्या. वर्धा जिल्ह्यातील गिरड येथे दिनांक 17 ऑगस्ट 2024ला दुपारी 12:30 वाजता दरम्यान ग्रामपंचायत गिरड येथे ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. त्या सभेत त्या गावातील लोक हजर असताना ग्रामसभेमध्ये गावातील अनेक समस्याबाबत चर्चा सुरू असताना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचा विषय निघाला असता आरोपी आकाश कांबळे यांनी ग्रामसभेमध्ये म्हणाला की तो पुतळा हटत नसेल तर श्रीराम मंदिर देवस्थान गिरड येथे टिपू सुलतानचा पुतळा मांडतो आणि 2 लाख रुपये जळून देतो असे विधान केल्याने धर्माच्या धार्मिक श्रद्धेचा व बुद्धीच्या परस्पर दृष्टीच्या हेतूने आक्षेपार्ह विधान करून धार्मिक भावना सभेतील हजर असलेल्या लोकांच्या भावना दुखावल्या. फिर्यादीच्या लेखी रिपोर्ट करून सदराचा गुन्हा नोंद करून तपास घेतला. ABS न्यूजसाठी किशोर शेंडे, वर्धा.
सुरू होती. त्या ग्रामसभेमध्ये अध्यक्षाच्या परवानगीनं एक विषय आला होता का अण्णाभाऊ साठे आणि यांचा SC समाज आणि मातंग समाजाचा. त्यामध्ये मी सांगितलं का पाच पाच लोक वेगळं एका ठिकाणी बसून आपण याचा तोडगा काढू. त्यासाठी काही लोक तयार बी झाले, पण काही लोकांनी असा अनुचित प्रकार घडवला की टिपू सुलतानचा पुतळा मंदिरमध्ये आणि मंदिरचा रामाचा पुतळा पहाडावरती आणि असे विचित्र बोलले. त्यासाठी आमचे हिंदू बांधव थोडे दुखावले. त्या बांधवांनी मी म्हटलं त्यांना का एकदा तिथे माफी मागून घ्या, पण ते इथले मगरूर का माफीसुद्धा मागितली नाही आणि ते प्रकरण आज चिघळलं. याबद्दल मला असं वाटतं का गिरडमध्ये सर्व समाजीय शांती राहावं आणि शांतीतून हे सर्व काम व्हावं असं वाटतं मला. जय हिंद, जय भारत.
आज गिरड ग्रामपंचायतच्या पटांगणात घेण्यात आलेली होती. या गिरड गावामध्ये कित्येक दिवसापासून, मागील कित्येक दिवसापासून अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचा वाद सुरू आहे आणि त्या वादाच्या अनुषंगाने या का नाव आहे त्याचं त्या कांबळे, आकाश कांबळे या युवकाने श्रीराम मंदिरामध्ये टिपू सुलतानाचा पुतळा मांडण्याची अशी धमकी दिलेली आहे आणि जातीय तेढ निर्माण करून हा जातीय दंगल घडवण्याच्या हा प्रयत्नात उद्देशून बोललेला हा त्यांचा प्रयत्न आहे. असे प्रयत्न आम्ही हिंदू धर्मीय हाकलून पाडल्याशिवाय राहणार नाही. या नंतरही कुणी अशा पद्धतीने हिंमत करू नये किंवा आमच्या धर्मावर बोट लावू नये. आमचा धर्म काही घंटा नाही की कुणी आला आणि वाजवून जाणार बा म्हणून.